कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताला नेमडा पुसुकपाली या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावर आवागमन करताना लोकांना तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्याची चाळण झाली आहे, त्यामुळे वाहन चालवताना नागरिकांना पाठीचा त्रास उद्भवल्याशिवाय राहत नाही. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन रस्त्याचं काम ताबडतोब पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. याकडे प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसंगाडी, सिरोंचा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्थान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.